दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणेच यंदाही भव्य दिव्य आशा ऐतिहासिक पौराणिक हलत्या देखाव्यांची परंपरा कायम राखून येत्या सार्वजनिक गणेशोत्सवात वटसिद्ध नागनाथांच्या जन्मकथेवर आधारित भव्य हलता देखावा साकारण्यात येणार आहे आज मंडळाच्या वतीने गणेश मंडप भूमिपूजन सोहळा परिसरातील असंख्य ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला लाईफ मिशन ज्येष्ठ संघाचे अध्यक्ष अशोक पाटील सुधाकर गायधनी अरुण कनेरी संजय भोरे बाळूभाई ठाकूर शोभा जोशी लता पाटील सुधीर कुलकर्णी शैलजा कुलकर्णी चंद्रकांत जोशी पुरुषोत्तम कुलकर्णी रवी चव्हाण तर दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीकांत सुरते आप्पासाहेब बाविस्कर अरुण अत्तर्दे रमेश जगताप नारायण बच्चाव सुभाष पाटील विजय वाकचौरे बाळासाहेब काळे मोदकेश्वर गणेश मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष दिलीप गुंजाळ वाल्मिक गुगे ॲडवोकेट राम नागरे दीपक पंडित बाळासाहेब नवले राजसारथी हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन परशुराम निकम सेक्रेटरी देवीसिंह देशमुख संचालक रमेश गांगुर्डे अरुण मुनशेट्टीवार नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बागुल कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक माजी नगरसेवक अमोल जाधव हो देवानंद बिरारी सुनील पाटील बाळकृष्ण शिरसाट निलेश बंडू दळवी डॉक्टर विशाल जाधव किरण शिंदे सुयेश पाटील शोभा दोंदे यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते या ठिकाणी आपल्या हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी सार्वजनिक गणेश उत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न होत असतो आणि आपल्या मंडळाची वैशिष्ट्य आहे की ऐतिहासिक आणि पौराणिक देखावे आपण इथे साकारत असतो तर ह्या वर्षी आपण भटसिद्ध नागनाथांचा जन्म हा एक हलता भौ देखावा या ठिकाणी साकारणार आहोत आणि आजच्या या गणेश मंडप प्रसंगी आमच्या परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक वडीलधारे मंडळी आमचे मार्गदर्शक भाऊ वाघू बाळासाहेबजी पाठक शंभूभाऊ बागूळ शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर तसेच या परिसरातील सर्व शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांनी आशीर्वाद दिलेले आहेत आणि आजचं गणेश मंडपाचं पूजन करून आम्ही सर्व नाशिककरांना आवाहन करतो की येत्या गणेशोत्सवामध्ये आपण आमच्या गणपती मंडळाला भेट द्यावी आणि ह्या ऐतिहासिक देखाव्याचं आपण उत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त महागणेशोत्सव येण्याच्या पार्श्वभूमीवर आमचे सहकारी सन्मान्य सागर भाऊ हो देशमुख यांनी आज गणेशोत्सवाचं भूमिपूजन ठेवलं त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्येष्ठ नागरिक आमचे आप्पा पाटीलसाहेब श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष मान्य अजय ओबागुल युवा सेनेचे मान्य शंभू ओबागुल आणि या परिसरातील सर्व ज्येष्ठ वृत्त नागरिक आणि महिलांचा अतिशय उत्सुकीव सहभाग होता त्यांच्या कार्याला माझ्याकडनं आणि श्रमिक सेनेकडनं खूप खूप शुभेच्छा येतो तसंच सुनील वागुल यांच्याकडनं पण खूप शुभेच्छा येतो त्यांच्या आयुष्यात उत्तरोत्तर प्रगती हो आणि या परिसरातल्या नागरिकांना विनंती करतो की एकमताने सागरभाऊनं नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून आणा अशी गणरायाच्या च प्रार्थना करतो सागर भाऊला खूप खूप खु शुभेच्छा त्यांची अशीच प्रगती होत राहो आणि त्यांच्या कार्याला यश ये येवो अशी मी हो चरणी प्रार्थना करतो सर्व नागरिकांना पंधरा ऑगस्ट शुभेच्छा देतो आणि जे मित्र सागरजी देशमुख आज त्यांच्या गणपतीचं मंडपाचं भूमिपूजन होतं त्या भूमिपूजनप्रसंगी त्यांनी दरवेळेस युनिक युनिक पद्धतीने ते गणपती बसवत असतात आणि खूप लोकांना म्हणजे अर्ध्या नाशिककरांना पूर्ण नाशिककरांना हे असतं की सागर देशमुख पुढच्या वर्षी काय करणार आहे सगळ्यांना बघण्याचा आनंद उत्साह सागर देशमुख दरवर्षी करत असतो मला सर्व नागरिकांना व ज्येष्ठ नागरिकांना विनंती करायची असा माणूस आपण नाशिक महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवावा ही सर्व नागरिकांना विनंती करतो सागरला खूप सारा शुभेच्छा देतो हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सागर देशमुख यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले तर पूजा देशमुख यांनी उत्सवात देखावा पाहण्यासाठी आवर्जून येण्याचे आवाहन समस्त नाशिककरांना केले निर्मला गायकवाड दक्ष न्यूज नाशिक